मी आहे राधिका आणि Radhika's kitchenमध्ये मी आज स्पेशल अशी एक रेसिपी घेऊन आलो आहे, ते म्हणजे मिक्स मोडे. चला तर मग डेली मी माझ्या घरात कसे मोडे तयार करते व माझ्या मुलांना कसं हेल्दी ठेवायचा प्रयत्न करते, तसंच मुलांच्या टिफिनला कशी रेसिपी करून मी ह्या मोड्यांची देते. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार सर्वांना, Radhika's kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. तसंच जर तुम्ही अजून Radhika's Kitchenला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे रोज राधिका तुमच्यासाठी नवीन कुठली स्पेशल डिश घेऊन येते हे तुम्हाला लगेचच समजेल. तर पहा, इथे मी 2 दिवसाचं मोड तयार करणार आहे, तर त्याच्यासाठी मी हे प्रमाण घेतलं आहे. इथे मी अका मसूर घेतला आहे, इथे मी काबुली घेतला आहे, छोले, आणि इथे याच्यामध्ये व्हाईट वाटाणा, आपला जो रेग्युलरचा हिरवा वाटाणा असतो तो, इथे आपला रेग्युलरचा हरभरा आणि ह्याच्यामध्येच हिरवा हरभराही आहे आणि इथे काळा वाटाणा, हे मी घरीच मिक्स करून ठेवलं आहे. आता ह्याच्यामध्ये मटकी घेतली आहे अर्धी वाटी. आता आपल्याला हे स्वच्छ धुवून एक रात्र पूर्ण भिजवून घ्यायचं आहे. तर पहा, इथे पूर्ण एक दिवस आपण मोडे भिजवून घेतले आहेत. बघा किती छान भिजले आहेत. इथे दोन दिवसाचे हे प्रमाण आहे. तर पहा, आता आपण ह्याच्यामधलं पाणी काढून घेऊया. तर पहा, इथे मी ह्याच्यामधलं पाणी काढून घेतलं आहे आणि किती छान भिजले आहेत. आता हे मोडे आपले 2 ते 3 तासामध्येही खूप छान भिजले जातात, पण हे पाहू शकता, हे पूर्ण एक दिवस पूर्ण भिजत ठेवलं ना तर त्याच्यामधून इथे मोड दिसतो, दाखवते मी. पहा, हे असे मोड लगेचच त्याच्यामध्ये उमटतात. एका रात्रीमध्ये पूर्ण पाण्यात ठेवायचं, म्हणून मोड घालण्यासाठी पूर्ण एक दिवस आपल्याला पाण्यामध्ये हे भिजवून ठेवायचं असतं. तर पहा, आता आपण इथे कॉटनच्या कुठल्याही तुम्ही छोट्या रुमालमध्ये बांधा आणि इथे आता इथे हे मी एका कॉटनच्या कापडमध्ये बांधून घेणार आहे.
तर पहा, इथे मी असं कापड घेतलं आहे आणि त्याच्यावरती सगळे मोडे काढणार आहे. आता पहा, इथे मी फक्त हे असं फोल्ड करून घेत आहे आणि हे जी बाजू ही अशीच त्या भांड्यात ठेवून देणार आहे. इथे वरून झाकायची वगैरे काही आवश्यकता नसते, हे असंच ठेवायचं. बघा, आता इथे आपल्याला पूर्ण 16 ते 17 तास लागतात पूर्ण ह्याला मोड येण्यासाठी. आता आपण 16 ते 17 तासानंतरच बघणार आहे. तर बघा, इथे किती छान आपले मोडे तयार आहेत. इथे मी 2 दिवसानंतरच बघत आहे, खूप छान झाले आहेत. मी सकाळी बघितले होते तर तेव्हा एवढे मोठे मोड नव्हते, एकदम स्मॉल होते, एकदम लहान होते. आता पहा, खूप छान झाले आहेत. आता तुम्ही हे मोडे लहान मुलांना भातामध्ये टाकू शकता, जसं की आपण खिचडी भात तयार करतो त्याच्यामध्ये घालू शकता. तसंच बाळाला नाश्त्यासाठी फक्त कांदा, हळद, मीठ ह्याच्यामध्ये आणि थोडंसं तूप घालून हे पूर्ण शिजवून बाळांना खायला देऊ शकता. आणखीन बाळांच्या टिफिनमध्ये फक्त कांदा, हळद, मीठ आणि चपाती ह्याच्यासोबत ही देऊ शकता. खूप म्हणजे खूप हेल्दी आहेत हे. मी आठवड्यातून 3 ते 4 वेळेस हे बाळांसाठी बनवत असते आणि आम्हीही तेच खातो. खूप छान हेल्दी आहे हे. एकदा घरी बनवायची ट्रिक नक्की पहा आणि लहान मुलांना सकाळी किमान नाश्त्याला तरी मी सांगितल्याप्रमाणे एकदा घालून बघा. जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. तसंच तुम्हाला अजून अशा खूप हेल्दी आणि पौष्टिक कुठल्या कुठल्या रेसिपी पाहिजे असतील त्या मला कमेंट करायला विसरू नका. आणखीन तुमचे अनुभवही मला शेअर करा.